दि सह्याद्री सहकारी बँकेच्या चेअरमॅनपदी रामदास चव्हाण तर उपाध्यक्षपदी गोरख महाडिक यांची बिनविरोध निवड. मुंबईस्थित राज्यातील माथाडी कामगारांच्या अस्तित्वाच्या दि सह्याद्री सहकारी बँकेच्या चेअरमॅनपदी रामदास तुकाराम चव्हाण रामबाबा तर व्हाईस चेअरमॅनपदी गोरख महाडिक यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. आज मुंबई येथे या बँकेच्या चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन पदाच्या निवडीचा कार्यक्रम बिनविरोध पार पडला. निवडणूक निर्णय अधिकारी नितीन काळे यांच्या उपस्थितीत चेअरमॅन पदासाठी रामदास तुकाराम चव्हाण यांचा तर व्हाईस चेअरमॅन पदासाठी गोरख महाडिक यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने चेअरमॅनपदी रामदास चव्हाण तर व्हाईस चेअरमॅनपदी गोरख महाडिक यांची निवड घोषित झाली आहे. चोवीस वर्षानंतर या बँकेत अमित चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील सह्याद्री परिवार पॅनेलने परिवर्तन घडवत सत्ताधारी सहकार पॅनेलचा दारुण पराभव केला होता. त्यानंतर या बँकेच्या चेअरमॅनपदी कोण याची संपूर्ण मुंबईसह सातारा जिल्ह्यात उत्सुकता होती. अखेर आज मुंबई येथे या निवडी घोषित झाल्या आहेत. रामदास चव्हाण हे कोरेगाव तालुक्यातील दहीगावचे सधन शेतकरी असून सहकारी संस्थेबाबत त्यांना कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. तर गोरख महाडिक हे माथाडी कामगार आहेत. त्यामुळे अमित चव्हाण यांनी या बँकेचा कारभार योग्य लोकांच्या हाती दिल्याच्या भावना अनेकांनी व्यक्त केल्या. या निवडीबद्दल चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.